नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतो इयत्ता दहावी गणित भाग 2 वरती. मित्रांनो, आपली सिरीज चालू आहे परीक्षेला नेहमी येणारे प्रश्न. जे प्रश्न बोर्डाच्या परीक्षेला नेहमी येतात अशाच प्रश्नांवर चर्चा केली पाहिजे. उगाच फालतू चिरीबिरी आयटमवर चर्चा आपल्याला करायची नाहीये. आजची चर्चा लय महत्वाची आहे, कारण आज आपण शिकणार आहोत इयत्ता दहावी गणित भाग 2 चं पाचवं जे प्रकरण आहे ज्याचं नाव आहे निर्देशक भूमिती. यामधला चढ काढा. चढ कसा काढायचा, त्याला इंग्रजीमध्ये म्हणतात स्लोप, मराठीमध्ये म्हणतात चढ. हा चढ काढायचा तरी कसा यावर चर्चा करू आणि चढ या संकल्पनेवर आधारित नेमके कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात या सगळ्या मुद्द्यांवरती आज आपल्याला चर्चा करायची. तर पटकन जाऊयात पुढे. झटकन मित्रांनो एक लाईक करा आपल्या व्हिडिओला आणि त्याचबरोबर आपलं जे सबस्क्रायबरचं बटन आहे ते खनक्यान दाबा, त्याच्या बाजूला बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा. म्हणजे मी जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलवर अपलोड करेल तेव्हा त्याची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत. बघा मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न नीट समजून घ्या. चढ काढा. भाई चढ म्हणजे काय? चढ म्हणजे स्लोप. कधी कधी आपण बूम गाडी घेऊन चाललेलो असतो, बूम फटफट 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 फटफटी, सायकल असेल, फोर व्हीलर असेल, आणि जात असताना असा एक स्लोप लागतो, चढ लागतो. आपण म्हणतो अरे बापरे चढ खूप जास्त आहे, गाडी चढत नाहीये. किंवा कधी कधी उतार लागतो आणि उतार लागल्यावरती सुद्धा आपण म्हणतो अरे बापरे स्लोप खूप कमी आहे, गाडी माझी घसरत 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 खाली चाललेली आहे, असं आपण म्हणतो. तर तो असतो स्लोप. तर हा जो स्लोप तो नेमका किती आहे ते काढण्याचं एक सूत्र आहे. ते कसं? समजा माझ्याकडे एक रेषा आहे, या रेषेवर ए आणि बी नामक दोन बिंदू आहेत. ए चे निर्देशक x1 आणि y1 आहेत, बी चे निर्देशक x2 आणि y2 आहेत. तर या दोन बिंदूंमधला चढ जर का मला काढायचा झाला तर चढ काढायचं सूत्र माझ्याकडे काय असतं? AB बरोबर चढ काढायचं सूत्र y2 वजा y1 भागिले x2 वजा x1. ठीक आहे, हे चढ काढायचं सूत्र एकदम सोपं, y2 वजा y1 भागिले x2 वजा x1. कधी कधी चढ काढायचं आणखी एक सूत्र वापरलं जातं. अशा प्रकारे समजा हा स्लोप आहे आणि इथं कोणाचं माप दिलं असेल 30. कधी कधी हा कल त्याला आपण म्हणतो, या कोणाचं माप जर दिलं असेल तर चढ काढायचं सूत्र चढ बरोबर टॅन थिटा. म्हणजे चढ काढायची दोन सूत्र आहे, एक सूत्र आहे y2 वजा y1 भागिले x2 वजा x1, दुसरं सूत्र आहे टॅन थिटा. तर दोघांपैकी एक कुठलं तरी सूत्र आपल्याला वापरावं लागतं, जशी सिच्युएशन असेल तशी. थिटाची किंमत दिली असेल टॅन थिटा सूत्र वापरायचं. ए आणि बी चे निर्देशक दिले असतील म्हणजे दोन बिंदूचे निर्देशक दिले असतील तर y2 वजा y1 भागिले x2 वजा x1 हे सूत्र वापरायचं. सूत्र वापरताना लक्षात घ्या, वर y2 वजा y1 पाहिजे, x2 वजा x1 ला वर घेऊ नका, विषय गंभीर होईल, सूत्र चुकल. y2 वजा y1 वर आलं पाहिजे. ABCD मध्ये जरी x आधी असला तर इथं पहिला मान y ला द्यायचा. जाऊयात पुढं आणि प्रश्न क्रमांक हा पहिला जो आहे तो आपण या ठिकाणी समजून घेऊयात.
तर बघा या प्रश्नामध्ये आपल्याला काय दिलेत, दोन बिंदू दिलेत. तुम्ही जर नीट या ठिकाणी स्क्रीनवरती जर पाहिलं तुम्हाला दिसत असेल स्क्रीन, इथं आपल्याला दोन बिंदू दिलेले आहेत आणि या दोन बिंदूचे निर्देशक आपल्याला दिलेत. ते निर्देशक आपण नीट बघायचे, नीट बघा, उघडा डोळे बघा नीट. यामध्ये ए चे निर्देशक दिलेले आहेत आपल्याला 2 आणि 3. ए चे निर्देशक आहेत 2 आणि 3 आणि बी चे निर्देशक आहेत 4 आणि 7. मित्रांनो, मैत्रिणींनो, भावांनो, बहिणींनो, एक गोष्ट लक्षात घ्या, ए चे निर्देशक x1 y1, बी चे निर्देशक x2 y2. चला आता AB चा चढ काढा, फक्त लिहा सूत्र. AB चा चढ, AB चा चढ काढायचं सूत्र आहे y2 वजा y1 भागिले x2 वजा x1. चला भावांनो याच्यात किमती टाका. y2 वजा y1, y2 आहे 7, y1 आहे 3, 7 वजा 3 भागिले x2 वजा x1, x2 आहे 4, x1 आहे 2, 7तून 3 गेले 4, 4तून 2 गेले 2, 2 दुने 4, बे दुने 4. मित्रांनो असा काढायचा चढ, एकदम साधा सोपा सिंपल मित्रांनो फॉर्म्युला आहे. या संकल्पनेवर आधारित जर का प्रश्न आला तर आपण सोडवला पाहिजे. आता पुढचा आणखी एक प्रश्न बघूयात. जास्तीत जास्त प्रश्न या संकल्पनेवरती बघण्याचा प्रयत्न करू. भाऊ इथं विषय वेगळा, इथं काय आहे, जर पी के 0, पी चे निर्देशक आहे 0, क्यू चे निर्देशक आहे वजा 3 आणि वजा 2, हे दोन बिंदू जोडणाऱ्या रेषेचा चढ, अरे बापरे किती असेल, इथं चढ किती असेल ते द्यायचं राहिलेलं आहे. आता हा चढ किती, 1 असेल 2 असेल, समजा बाबा इथं चढ 2 आहे, 1 आहे, समजा चढ 1 आहे, 1 समजा आपण इथं लिहू, चढ 1 असेल तर के ची किंमत काढा. ओके, आता आपण समजूयात की बाबा चढ 1 आहे, आता किती आहे तो आपल्याला माहिती नाही, पण समजा 1 आहे तर के ची किंमत काढा. आता बघा इथं के चे निर्देशक x1 y1 आणि क्यू चे निर्देशक, पी चे निर्देशक x1 y1, Q चे निर्देशक x2 y2 आणि PQ चा चढ दिलाय, PQ चा चढ आपल्याला समजा 1 दिलेला आहे, तर के ची किंमत काढा. एकदम सोपं आहे. PQ चा चढ सूत्र लिहायचं, सूत्र काय बाबा, y2 वजा y1 भागिले x2 वजा x1, सूत्र लिहा, किमती टाका, के ची किंमत ऑटोमॅटिकली येते. बघा कशी, PQ चा चढ किती दिलाय सर, 1 दिलेला आहे. y2 वजा y1, y2 आहे वजा 2, वजा y1 आहे 0, डिवायडेड बाय x2 वजा x1, x2 आहे वजा 3 आणि वजा x1 आहे के, के ची किंमत काढायची. भाऊ हे सगळं भागिले तिकडे गेले गुणिले, 1 गुणिले वजा 3 वजा के बरोबर वजा 2 वजा 0. ठीक आहे, आता एक काम करा, एकाने गुणलं या कंसाला तर उत्तर तेच येणार, वजा 3 आणि वजा के बरोबर वजा 2. आता एक काम करा, वजा केला म्हणायचं भावा तू इथंच थांब, वजा 2 ला म्हणायचं तू जाऊ नको लांब, वजा 3 ला म्हणायचं भाऊ तू अधिक आहे पलीकडे जाऊन वजा होऊन जा, वजा 3 अधिक आहे, सॉरी वजा आहे पलीकडे गेला अधिक झाला, तर या ठिकाणी वजा के बरोबर वजा अधिक वजा बाकी, 3तून 2 गेला 1, वजा के बरोबर 1, पण आपल्याला के ची किंमत काढायची. दोन्हीकडची चिन्ह बदलू, के बरोबर अधिक 1 झालं वजा 1, म्हणजे के बरोबर किती? वजा 1. अशा प्रकारे आपण हा प्रश्न सोडवू शकतो. बघा मी तुम्हाला परत एकदा हा प्रश्न नीट समजून सांगतो, एकदम सोपा आहे. बघा आपल्याला पी चे निर्देशक के 0, क्यू चे निर्देशक वजा 3 वजा 2 आणि चढ दिलेला आहे 1. सूत्र लिहिलं y2 वजा y1 भागिले x2 वजा x1. PQ चा चढ 1 होता, y2 ची किंमत वजा 2, y1 ची किंमत 0, x2 ची किंमत के आहे म्हणून सॉरी x2 ची किंमत किती बाबा, x2 ची किंमत वजा 3 आणि x1 ची किंमत के म्हणून इथं लिहिलं वजा के. ओके, x2 वजा x1, x2 वजा 3 वजाचं चिन्ह, x1 ची किंमत के. एक आपल्या जाग्यावर हा वजा 3 वजा के भागिले इकडे आला गुणिले वजा 2 वजा 0 आपल्या जाग्यावरती, एकाने वजा 3 वजा केला गुणलं उत्तर तेच आलं, वजा 2 वजा 0 वजा 2च आलं. आता वजा 3 आहे पलीकडे गेले अधिक 3, वजा के बरोबर वजा 2 अधिक 3, वजा के बरोबर 3तून 2 गेला 1, वजा के बरोबर 1, पण आपल्याला फक्त के ची किंमत काढायची. मग दोन्हीकडची चिन्ह बदलली, वजाचं अधिक अधिकचं वजा, के बरोबर वजा 1. तर अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला एखादा प्रश्न विचारला जाऊ शकतो. आता याच्यानंतर असा पण एक प्रश्न विचारला जाऊ शकतो मित्रांनो. इथं काय सांगितलंय, PQ RS एकमेकींना समांतर आहे. बघा लक्षात घ्या, P चे निर्देशक आपल्याला दिलेले आहेत 2 4, Q चे निर्देशक आहेत 3 6, R चे निर्देशक आहेत 3 1 आणि S चे निर्देशक आहेत 5 K. आणि PQ आणि RS समांतर आहे एकमेकांना, तर K ची किंमत काढा. लक्षात घ्या, P चे निर्देशक म्हणा x1 y1, Q चे निर्देशक म्हणा x2 y2, R चे निर्देशक म्हणा x3 y3, S चे निर्देशक म्हणा x4 y4. बघा चेक करा बरोबर आहे का. 3 पहिलं काय बाबा, P चे 2 4, Q चे 3 6, R चे 3 1 आणि S चे 5 K. K ची किंमत काढायची. आपल्याला सांगितलंय PQ आणि RS या दोन रेषा एकमेकींना समांतर आहेत, PQ समांतर RS. लक्षात घ्या, जर दोन रेषा एकमेकींना समांतर असतील तर त्या दोन रेषांचा चढ सारखा असतो, समांतर रेषांचा चढ सारखा असतो. याचा अर्थ PQ चा चढ बरोबर RS चा चढ, PQ चा आणि RS चा चढ, PQ चा चढ बरोबर RS चा चढ. PQ माझ्याकडे किती बाबा, PQ चा चढ बरोबर RS चा चढ. PQ चा चढ काढताना x1 y1 x2 y2 घ्यायचं. बघा मग इथं आपण काय करू, y2 वजा y1 भागिले x2 वजा x1 आणि RS चा चढ काढताना x3 y3 x4 y4 घ्यायचं. म्हणजे y4 वजा y3 भागिले x4 वजा x3. याच्यात किमती काढा, तुमचं उत्तर ऑटोमॅटिकली मिळेल. y2 वजा y1, y2 6, y1 4, 6 वजा 4 लिहून टाका, 6 वजा 4. x2 वजा x1 3 वजा 2, 3 वजा 2. y4 वजा y3, y4 k, y3 1, k वजा 1. x4 वजा x3 5 वजा 3, 5 वजा 3. चला काय होईल, 7तून 4 गेले 2 भागिले 3तून 2 गेला 1 बरोबर के वजा 1 भागिले 5तून 3 गेले 2. आता तिरकस गुणाकार करा, के वजा 1 गुणिले 1, के वजा 1. कुठल्याही संख्येला त्याच संख्येने गुणल्यावर उत्तर तीच संख्या येतं, सॉरी कुठल्याही संख्येला 1 ने गुणल्यावर उत्तर तीच संख्या येतं. आणि 2 गुणिले 2 4, के आपल्या जाग्यावर 4 आपल्या जागेवर वजा 1 आहे, बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले अधिक 1, 4 आणि 1 5, के बरोबर किती आलं 5. तर अशा प्रकारे मित्रांनो हा प्रश्न आपण सोडवू शकतो. ठीक आहे, तर एकदम साधा सोपा सिंपल प्रश्न होता. तर अशा प्रकारे मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण चढ या संकल्पनेवर चर्चा केली. तर अशा प्रकारचे प्रश्न चढ या संकल्पनेवर आधारित नक्कीच विचारले जातात. ओके मित्रांनो, आता थांबण्याच्या अगोदर एक महत्वाची गोष्ट, जर तुम्हाला गणित भाग 1 आणि 2 हे दोन विषय अवघड जात असतील आणि कमी मार्क मिळत असतील तर काळजी करू नका. तुमच्यासाठी आपण एक स्पेशल आपला ऍप बनवलंय. ऍपचं नाव आहे Creative Math Marathi, जे आपल्या चॅनलचं नाव तेच आपल्या ऍपचं नाव. या ऍपवर आपण काय केलंय, गणित भाग 1 आणि 2च्या प्रत्येक प्रकरणावर 3 ते 4 व्हिडिओ बनवल्यात एका कोर्समध्ये. आणि या कोर्समध्ये ज्या या व्हिडिओ बनवलेल्या आहेत त्या व्हिडिओमध्ये आपण काय केलंय की आतापर्यंत बोर्डाला आलेल्या सगळ्या महत्वाच्या प्रश्नांवर चर्चा केली, त्याचबरोबर महत्वाच्या संकल्पना, गुणधर्म, सूत्र यांच्यावर चर्चा केलेली आहे. आणि तसंच या कोर्समध्ये मी आठवड्यातून 3 दिवस लाईव्ह लेक्चर घेत असतो आणि बऱ्याचशा PDF, बऱ्याचशा इम्पॉर्टंट नोट्स तुम्हाला या कोर्समध्ये बघायला मिळतील. आणि हा कोर्स तुम्ही परचेस करू शकताय फक्त 49 रुपयामध्ये, म्हणजे 49 रुपये महिन्याला भरून तुम्ही बऱ्याचशा गोष्टी या कोर्समधून शिकू शकताय. तर हा कोर्स तुम्ही नक्कीच परचेस करा. ऍपची लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे किंवा प्ले स्टोअरला जाऊन सुद्धा तुम्ही आपला ऍप डाउनलोड करू शकताय. तर मित्रांनो आजच्या चर्चेत इथेच थांबूयात. बाय सर्वांना, धन्यवाद.